नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझं नाव Disha Bhagat. Welcome to my new blog. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज सकाळी उठले आणि ब्रश वगैरे केले आणि बाहेर पाहिलं तर खूप सुंदर वातावरण होतं. सकाळची ताजी हवा आणि सूर्यप्रकाश हे सर्व खूप मस्त दिसत होतं. त्यानंतर घरातले सगळे पटपट कामं उरकून घेतले, स्वयंपाक वगैरे सर्व करून झालं. आता बाहेर जायची तयारी चालू आहे. मी चालली आहे माझ्या मैत्रिणीच्या सलॉनमध्ये आणि या व्लॉगमध्ये माझं गाव पण दिसेल. तर चालली आहे मी. हे आमचं सुंदर गाव, गावामधली घरे, खूप सुंदर वातावरण आहे. हा आमच्या गावातला चौक, छोटाच आहे, जास्त मोठा नाही, पण बरा आहे. गावात पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे, त्यामुळे या रोड फोडण्यात येत आहे. त्याचसमोर आमच्या गावातलं गजानन महाराजचं मंदिर पण दिसत आहे तुम्हाला. आणि त्याच पुढे पाहिलं तर माझ्या मैत्रिणीचं saloon पण आहे. आता मी त्यामध्ये जाणार आहे तुम्हाला दाखवत. हे गजानन महाराजचं मंदिर, हे माझ्या मैत्रिणीचं saloon छोटं आहे. आता आम्ही आली आणि मी आले तर कस्टमर आले. आता ही बाई कस्टमर अटेंड करत आहे, काय करू शकतं, काम तर करावंच लागतं. मग बसली होती मी तिच्या सलूनमध्ये थोडा वेळ मोबाईल पाहत. काही ना काही टाईमपास तर करावाच लागतो कस्टमर जापर्यंत. मग कस्टमर असताना थोड्याशा गोष्टी, हास्य मजाक, ते त्याची ओळख सांगत, आम्ही आमची ओळख सांगू, कसं काय काऊन काय चालू होतं जरासं. मग झालं आमच्या गोष्टी गिष्टी करून टाईम पण झाला होता, बाबाचा फोन पण आला होता. मग निघाली मी घराच्या रस्त्यानं. संपला माझा दिवस. Thank you माझा व्हिडिओ पाहण्याबद्दल आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.